भोर वेल्हा मुळशीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे यांच्या मार्गदर्शनातून आणि खरेदी विक्री संघ भोर यांच्या आयोजनातून भोरमध्ये पहिल्यांदाच भव्य कृषी प्रदर्शन आयोजित केलेले आहे. बदलते जग, बदलते तंत्रज्ञान, शेतीसाठीची सर्व अत्याधुनिक तंत्रज्ञान व मार्गदर्शन. या दरम्यान शेतकरी मेळावा, महाराष्ट्राची लोकधारा, होम मिनिस्टर, शालेय नृत्य स्पर्धा असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार आहेत. तरी याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा ही विनंती. दिनांक 17 डिसेंबर 2023 ते 21 डिसेंबर 2023 पर्यंत. ठिकाण भोर पोलीस मैदान. आयोजक चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक, भोर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ भोर.
मुळशीचे कार्यसम्राट आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली भोर तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ आयोजित भव्य कृषी प्रदर्शन व पशुपक्षी तसेच बचत गट प्रदर्शन तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि सर्व तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी सदर प्रदर्शनाचा आणि शेतकरी मेळाव्याचा तसेच कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.